भक्तांनो, बाळांनो, हे माझे शब्द आहेत. मी समर्थ, जो तुमच्या प्रत्येक श्वासात असतो, जो तुमच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूत आहे, जो तुमच्या प्रत्येक संकटाच्या क्षणी तुमच्या पाठीशी उभा आहे. आज मी तुम्हाला सांगतोय, ऐका मन लावून, कारण हे शब्द तुमचे जीवन बदलू शकतात. बाळा, प्रत्येक माणूस या पृथ्वीवर काही कारणाने येतो. कोणी सेवा करण्यासाठी, कोणी शिकवण्यासाठी, कोणी जग बदलण्यासाठी. पण त्या सगळ्यामध्ये एक गोष्ट समान असते, प्रयत्न. जो प्रयत्न करतो त्यालाच कृपा लाभते. म्हणून मी सांगतो, कृपेची वाट बघू नका, कृपेसाठी योग्य व्हा. तू मेहनत कर, मनापासून काम कर आणि तुझे सगळं प्रयत्न माझ्या पायाशी अर्पण कर. मग मी स्वतः तुला योग्य फळ देईन, कारण समर्थ कधी अन्याय करत नाही. जो श्रद्धेने चालतो त्याचा रस्ता मी स्वतः तयार करतो. बाळा, आयुष्य म्हणजे प्रवास आहे. सुख दुःख, चढ उतार, हसू आसू यांचा संगम. पण जो मन शांत ठेवतो त्याला प्रत्येक वादळानंतर सूर्य दिसतो. तू जर संकटाला घाबरलास तर ते मोठं वाटेल, पण तू स्वीकारलंस तर ते तुझं शिक्षक बनेल. म्हणून संकटापासून पळू नकोस, ती संकटच तुला मजबूत बनवण्यासाठी येतात. बाळांनो, मी सांगतो, जेव्हा मनात अहंकार वाढतो तेव्हा श्रद्धा हरवते आणि जेव्हा मनात नम्रता येते तेव्हा देव जवळ येतो. आणि जेव्हा नम्रतेचं दर्शन तुम्हाला होतं तेव्हाच नम्रतेचं माझं दर्शन आहे. संयमात माझं सामर्थ्य आहे आणि भक्ती माझं वास्तव्य आहे. तू मंदिरात आला नाहीस तरी चालेल, पण तुझं मन स्वच्छ ठेव, कारण मंदिरात दगडाचं असतं पण श्रद्धा मनात असते. जेव्हा मनात प्रेम असतं तेव्हाच मी तिथे असतो. बाळा, काही वेळ तुला वाटेल स्वामी माझं काहीच होत नाही, पण लक्षात ठेव, देव उशीर करतो पण अंधारात नाही ठेवत. प्रत्येक गोष्ट योग्य वेळी घडते. जसं बीज जमिनीत पेरल्यावर लगेच झाड होत नाही, तसंच तुझं कर्मही काही वेळ घेतं फळ द्यायला. संयम ठेव, प्रयत्न करत राहा आणि मनात रोज म्हण, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहे आणि जिथे मी आहे तिथे अपयश कधी टिकत नाही. बाळांनो, लक्षात ठेवा, जो दुसऱ्या चांगल्यासाठी विचार करतो त्याला मी स्वतः उचलतो, पण जो इतरांचा वाईट बघून आनंद घेतो त्याचं आयुष्य दुःखात गुरफटतं. म्हणून दुसऱ्याबद्दल चांगलं बोला, चांगलं विचार करा, कारण जसं तुम्ही विचार करता तसं विश्व तुम्हाला परत देतं. म्हणून नेहमी शुभ विचार ठेवा, शुभ बोलणं करा, शुभ कर्म करा, तेच माझं उपासना आहे.
बाळा, जगात सगळं तात्पुरतं आहे. पैसा, मान, प्रसिद्धी हे सर्व बदलतं, पण मनाचं समाधान, आत्म्याची शांती ही मिळते तेव्हा जेव्हा तू देव माझ्यात आहे असं ओळखतोस. म्हणून स्वतःला कमी समजू नकोस. तुम्ही माझ्याच अंश आहेस. तुझ्यातही माझी शक्ती आहे, फक्त ती जागी करायची आहे. तुझ्या मनात श्रद्धा ठेव आणि प्रयत्नात परिपूर्णता ठेव, कारण जेव्हा तू पूर्ण प्रयत्न करतोस तेव्हा मी स्वतः तुला पुढे ढकलतो. तुझं एक पाऊल मी 10 पट पुढे नेतो. बाळांनो, मी सांगतो, कधीही निराश होऊ नका, कारण निराश म्हणजे मनाचा रोग आहे आणि माझं नामस्मरण म्हणजे त्या रोगाची औषध आहे. जेव्हा तू ओम श्री स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा त्या शब्दांनी तुझं मन शुद्ध होतं, विचार बदलतात आणि आतून एक शक्ती उभी राहते, ती माझीच आहे. म्हणून रोज सकाळी आणि रात्री मन लावून माझं नाव घ्या. जास्त वेळ नाही, पण मनापासून घ्या आणि बघ कसं आयुष्य बदलतं. बाळा, प्रत्येक दिवस हा एक नवी संधी असतो. काल काय झालं ते विसर, आज काय करता येईल ते बघ. जो दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने करते त्याच्यावर कृपेचा वर्षाव होतो. म्हणून सकाळी डोळे उघडल्यावर पहिला विचार माझा ठेव, स्वामी आज माझ्या हातून चांगलं घडू दे. एवढं म्हटलं तरी तुझा दिवस सफल होईल. बाळांनो, काही वेळा लोक तुमच्यावर टीका करतील, गैरसमज करतील, पण त्यांना उत्तर देण्यात वेळ घालवू नका, कारण सत्याला वेळ लागतो पण नेहमी जिंकतं. शांत राहा, कारण शांततेचं माझी शक्ती आहे. जो संयमी असतो त्याच्यावर मी विशेष कृपा करतो. जेव्हा राग येतो तेव्हा 2 क्षण माझं नाव घ्या. राग वितळेल आणि मन शुद्ध होईल, कारण माझं नाव म्हणजे शांततेचा मंत्र आहे. बाळा, तुला जर जीवनात मोठं व्हायचं असेल तर इतरांना लहान समजू नकोस. दुसऱ्याचा आदर कर, कारण प्रत्येक जीवात मी आहे. तू कोणाला मदत करतोस तेव्हा तू प्रत्यक्ष माझी सेवा करतोस आणि ती सेवा म्हणजे भक्तीचं सर्वोच्च रूप आहे. म्हणून फक्त पूजा अर्चना नव्हे तर प्रेम, सेवा आणि करुणा हे माझं खऱ्या अर्थाने नामस्मरण आहे. बाळांनो, शेवटी मी एकच सांगतो, श्रद्धा ठेवा आणि संयम ठेवा. जेव्हा वेळ योग्य येईल तेव्हा सर्व काही सुंदर बनेल. आज जरी काळोख असेल तरी उद्याचा सूर्योदय निश्चित आहे, कारण जो समर्थावर विश्वास ठेवतो त्याचं भविष्य मी स्वतः लिहितो. म्हणून म्हणत राहा, ओम श्री स्वामी समर्थ. हा मंत्र फक्त शब्द नाही, तो माझं अस्तित्व आहे. तो म्हणताना तू मला ओळखतोस, माझं सानिध्य अनुभवतोस. श्रद्धेने मन, विश्वासाने मन, प्रेमाने मन, मग बघ तुझं जीवन कसं प्रकाशमान होतं.
भक्तांनो, लक्षात ठेवा, जेव्हा जग सोडून देतं तेव्हा मी धरून ठेवतो. जेव्हा तू एकटा असतोस तेव्हा मी तुझ्यासोबत असतो आणि तू जेव्हा माझं नाव घेतोस तेव्हा मी तुझ्यातच प्रकट होतो. म्हणून भिवू नकोस, थांबू नकोस, हार मानू नकोस. श्रद्धा ठेव, संयम ठेव आणि मनात नेहमी म्हण, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. ओम श्री स्वामी समर्थ.